समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील सुप्रसिद्ध डॉक्टर आणि पश्चिम महाराष्ट्रातील वैद्यकीय क्षेत्रातील अग्रगण्य नाव डॉक्टर सचिन साळुंके यांच्या राजवीर पॅलेस साळुंके रेसिडन्स या नूतन वास्तूचा गृहप्रवेश आणि वास्तुशांती समारंभ शाही पद्धतीनं नुकताच पार पडला. या कार्यक्रमास पश्चिम महाराष्ट्रातील वैद्यकीय, सामाजिक आणि राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनेक दिग्गजांनी उपस्थिती लावली. या भव्य दिव्य राजेशाही वास्तूमुळे वडूज शहर तसेच संपूर्ण खटाव तालुक्यासह जिल्ह्याच्या नावलौकिकात भर पडल्याची चर्चा आहे. वडूज येथील शांताई पार्क परिसरात सदरचं निवासस्थान उभारण्यात आलंय. सदरच्या राजवीर पॅलेसमध्ये बगीचा, गझेबो हाऊस, भव्य पार्किंग, वातानुकूलित यंत्रणा, मनोरंजनाच्या सुविधा, अत्याधुनिक जिम आणि इतर सोयी सुविधा आहेत. तसेच खूप मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करून पर्यावरणाचा समतोल राखण्याचा प्रयत्न केला आहे. सदरच्या वास्तू उभारणीमध्ये त्यांना त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर प्रणाली साळुंके, त्यांचे आईवडील किशोर साळुंके आणि जयश्री साळुंके, बंधू बालगंधर्व आणि योगेश साळुंके यांनी मोलाची साथ दिली. गृहप्रवेश आणि वास्तुशांतीचा कार्यक्रम नुकताच पार पडला. या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सोनियाजी गोरे, जतचे विधानसभा सदस्य माननीय गोपीचंद पडळकर, सोलापूर महानगरपालिका आयुक्त आणि तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई, खटावचे माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, पंचायत समितीचे माजी सभापती पैलवान संदीपदादा मांडवे, भाजपचे तालुका अध्यक्ष अनिल माळी, वडूजच्या नगराध्यक्षा सौ रेश्मा बनसोडे, सातारा जिल्हा राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष रणजित भैया देशमुख, आटपाडीचे माजी आमदार राजेंद्र देशमुख, स्वाभिमानीचे अनिल पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. वैद्यकीय क्षेत्रातील पश्चिम महाराष्ट्रातील अनेक दिग्गज आणि नामांकित डॉक्टरांची उपस्थिती देखील कार्यक्रमास लाभली. त्यामध्ये बारामतीचे सुप्रसिद्ध doctor Ramesh Bhoite, doctor Sunil Pawar, doctor Dnyaneshwar Ghadge, फलटणचे physician doctor Vikrant Rasal, Mhaswad येथील doctor Abhijit Khade, doctor Chetan Galande, doctor Daultade, Karad येथील physician doctor Sandeep Banugade, doctor Santosh Takle, Satara शहर येथील doctor Suresh Shinde, doctor Anil Patil, doctor Chinmay Phadtare, doctor Mirajkar, doctor Devendra Patil, doctor Jayendra Jadhav, Koregaon येथील डॉक्टर आशुतोष बर्गे, दहिवडी येथील doctor Patil, doctor Borate, doctor Palve, doctor Pol तसेच माणखटाव येथील जनरल प्रॅक्टिशनर मोठ्या संख्येने हजर होते. पश्चिम महाराष्ट्रातील बारामती, फलटण, इंदापूर, म्हसवड, दहिवडी, आटपाडी, खानापूर, पलूस, सांगली, कराड, वाई, महाबळेश्वर येथील डॉक्टरांची उपस्थिती चर्चेचा विषय ठरली आहे. तर वडूज शहरातील doctor Vijay Katkar, doctor Sandesh Galande, doctor Ajit Inamdar, doctor Shivaji Kumbhar आणि वडूज परिसरातील सर्व डॉक्टर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरच्या कार्यक्रमास माजी IPS अधिकारी भुजंगराव शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी सौ अश्विनी शेंडगे, सद्गुरू गाडगे महाराज कॉलेजचे कराडचे प्राचार्य Shri Mohan Rajmane sir, BH Patil sir, Sakte sir हेही आवर्जून उपस्थित होते. खटाव माणमधील प्रत्येक गावातील वैद्यकीय क्षेत्राच्या माध्यमातून जोडली गेलेली नाळ आणि प्रचंड मोठा जनसंपर्क यामुळे सदरच्या कार्यक्रमास सर्वसामान्य लोकांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. सदरच्या वास्तूचे आर्किटेक्ट निरंजन वायचळ कोल्हापूर, श्री महेश बागल मुंबई आणि इंटेरियर डेकोरेटर श्री सुमित गाडे आणि वैदेही सातारा आवर्जून उपस्थित होत्या. सदरच्या वास्तूचं अनावरण करताना डॉक्टर सचिन साळुंके यांनी आपल्या आईवडिलांनी शून्यातून विश्वनिर्माण करणाऱ्या प्रेरणेला उजाळा देऊन आई जयश्री साळुंके आणि वडील श्री किशोर साळुंके यांच्या हस्ते सदरच्या वास्तूचं अनावरण केलं. ग्रामीण भागातील तरुणांना प्रेरणा मिळेल अशा पद्धतीनं काम करण्याचा मनोदय व्यक्त केला. सायंकाळी सुमधुर संगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास विधानसभा सदस्य माननीय गोपीचंद पडळकर यांनी मानाचा फेटा आणि शाल देऊन डॉक्टर सचिन साळुंके आणि परिवाराचा सत्कार केला आहे. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.